नमस्कार मंडळी, आजची सुरुवात जी आहे ती किचन क्लिनिंगपासून झालेली आहे. थोडंसंच मी इथे शूट घेतलं, कंटिन्यू करा. हॅलो नमस्कार मंडळी, Suvarna's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे वेनसडे आणि आज आहे 25 डिसेंबर. आज मला सुट्टी आहे आणि म्हटलं चला आज पुन्हा थोडं साफसफाई पण करायची घरातली, कारण मध्ये गावाला पण गेलो होतो. तर मी बदाम तेल काढलं होतं मॉलिश करायला, तीच बॉटल आद्याने पाडली, पण नशीब ती फुटली नाही, काचेची बॉटल आहे आणि थोडक्यात वाचली. <laughs> तर सुट्टी असल्याने खूप रिलॅक्स वाटतं. तशी रोज तर धावपळ असते, तारेवरची कसरत असते duty म्हणजे. कधी कधी तर अर्धवट काम करून जावं लागतं, कारण वेळेवर पोचायचं असतं आणि तिकडून येताना काही सांगता येत नाही, कारण जसं आवरेल त्याप्रमाणे आपल्याला निघावं लागतं. असं नाही की 8 घंटे झाले आणि आपण निघू शकू, असं नाही, कारण आपल्यावर जबाबदाऱ्या खूप असतात त्याच्यामुळे. सो कंटिन्यू करा. करते काय करते तू? माझी बॉटल का पाडली तू? काय ग, का पाडली माझी बॉटल? का पाडली? बेबी. अरे अरे अरे, आलं वेड, आलं वेड, आलं. नाही नाही, आद्या नाही पाडली, आर्यन दादानी पाडली माझी बॉटल. आर्यन दादा वेडाच आहे, आद्या तेवढी हुशार आहे. बघा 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 आद्याची नाटकं. मोठी झाली ना की हिला दाखवणार आहे किती आईला त्रास देत होती ही. एका टेडीला स्वतःचा फ्रॉक घालून ठेवलाय ना. काय केलंस तू हे? हे काय आहे? हे काय केलंस? एवढा छान फ्रॉक तू टेडीला का घातलाय तुझ्या? का घातलास? हे पण दे टेडीला, काढून दे तुझं स्वेटर दे टेडीला. आपण जीन्स पण घालू, तुला नाही घालायची.
मम्मी नाही म्हणायचं, आई म्हणायचं. हा म्हण मग, आई आई आईच म्हणायचं आता, मम्मा नाही म्हणायचं, आई आई म्हणायचं. आत्तू आत्तू कुठे? छान छान. कुठे आत्तू? आगाऊ कुठली. चल काम आवरते मी. तर मी आता मॉलिश करते आहे आणि मॉलिश करण्यासाठी मी बदाम रोगमचं हे तेल घेतलं आहे, जे कुठल्याही शॉपमध्ये मिळून जातं. तर अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये ते हातावर तेल घ्यायचं आहे, संपूर्ण चेहऱ्याला असं लावायचं आहे. ह्या स्टेप मी भरपूर आधी आपल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, पण तरीसुद्धा अजून एकदा शेअर करते आहे. कानाच्या मागेसुद्धा छान एक प्रेशर पॉईंट असतो, तिथेसुद्धा मस्त आपल्याला 1 सेकंद किंवा 1 ते 2 सेकंद आपल्याला छान प्रेस करून ठेवायचं आहे आणि असं टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून आपली त्वचातील जो रक्तस्राव आहे तो व्यवस्थित होईल. टॅपिंग केल्यामुळे खूप छान फील होतं. जर तुमच्या चेहऱ्यावर उठल्यानंतर सकाळी सकाळी स्वेलिंग येत असेल तर तीसुद्धा रिड्यूस होते. पण हे तुम्हाला रोज करायला हवं. जेव्हा मी योगा करायची, माझा क्लास चालू होता योगाचा, तेव्हा ह्या स्टेप मला शिकवल्या गेल्या होत्या आणि त्यानंतर मी कंटिन्यू आता जवळ 4 वर्ष झाले मला योगा सोडून, मी ह्या विसरल्या नाही आहेत. आणि त्यानंतर मी ह्या स्टेप माझ्या रुटीनमध्ये ठेवल्या. त्यांनी तर सांगितलेलं डेली नाईटला तुम्ही झोपण्यापूर्वी जर ह्या 5 ते 10 मिनिट ह्या स्टेप जर केल्या तर तुम्ही म्हणजे तुमच्या वयापेक्षा 5 ते 10 वर्षाने अगदीच तरुण दिसू शकता, एवढं याच्यामध्ये पॉवर आहे. तर तुम्ही हे रोज फॉलो करायला हवं. त्याचबरोबर खाण्यापिण्याच्याही काही गोष्टी सांगितल्या होत्या आणि भरपूर पाणी प्यायला सांगितलं होतं. जसं की तुमचं वजन 20 किलो असेल तर तुम्हाला दिवसाला 2 लिटर पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. तसं म्हणजे भरपूर फ्रूट्स वगैरे, व्हिटॅमिन सी वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी योगामध्ये सांगितल्या होत्या. तर मी ते फॉलो करते आणि तुम्हालासुद्धा तुमच्यासोबतसुद्धा आज शेअर केलेलं आहे. तर आज संडे होता आणि वेळसुद्धा आहे म्हणून आज मॉर्निंगच्या रुटीनमध्ये मी या स्टेप दाखवल्या आहे. इतर वेळी हे माझ्या नाईट रुटीनमध्ये असतं. तर खूप आतून हेल्दी वाटतं, आतून आपली स्किन हेल्दी असेल तर आपल्याला खूप कॉन्फिडंट वाटतं. कुठेही आपण जाऊ शकतो, फिरू शकतो, मस्त एन्जॉय करू शकतो आणि छान छान फोटोसुद्धा काढू शकतो असं. तर आपल्या स्किनची नक्कीच काळजी घ्या मैत्रिणींनो. आणि जर तुमची स्किन चांगली नसेल तर तुम्ही स्किन डॉक्टरचा नक्कीच सल्ला घ्या. प्रत्येकाची स्किन टाईप हा वेगळा असतो. Oily skin, combination skin, dry skin, sensitive skin असे भरपूर सारे प्रकार असतात. त्याच्यामुळे घरगुती काही गोष्टी न केलेल्याच बऱ्या. जर सूट होत नसेल काही गोष्टी तर तुम्ही डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाऊ शकता आणि छान अशी ट्रीटमेंट करून घेऊ शकता. तर इथे मी संपूर्ण स्टेप दाखवलेले आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. हाय, आर्यन पण साफसफाई करतो. तर मी रोजच्या रुटीनमध्ये व्हिटॅमिन सी हे घ्यायलाच हवं. कधी तर मी व्हिटॅमिन सीची जी टॅबलेट आहे, च्युएबल आहे, ती एक खाते. आणि मग जर लक्षात नसेल, आता मी आवळा मोरावळा केलेला आहे, तर हा मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे मी याची रेसिपी. तर आता हा बनवून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे हा रोज एक एक मी खाते. तर यानेसुद्धा आपल्या हेअरला, आपल्या स्किनला खूप फायदा होतो. आणि थंडीच्या दिवसामध्ये हे स्वस्तही असतात आणि खूप फ्रेश असे आवळे येतात. तर याचं कोणी लोणचं बनवतात, कोणी कँडी बनवून खातात, जसं तुम्हाला आवडतो तो प्रकार तुम्ही बनवून खाऊ शकता. खूप आपल्या शरीरासाठी हे हेल्दी आहे. खाणार तू? खाणार? कसं आहे? छान आहे? आवडला? छान छान. खाऊ देऊ का? आद्याला पण आवडला आवळा मोरावळा, है ना? Yummy yummy. छान छान. असं संपला आहे, अजून संपला नाहीये. खाऊ दे, खाऊ द्यायचं फक्त. खायचंय. गावावरून ना मस्त मक्याचे कणीस आणि मस्त पेरू आणले होते. पेरू थोडे खराब झाले आता आणि मी तेव्हाच सगळ्यांना वाटून पण दिले होते. आणि ही मस्त बोर आहे, एवढी गोड आहेत ना ही. तर गावाकडचे हे मस्त गावरान मेवा आणला होता. आणि आर्यन इथे बसलेला, आर्यन बघत होता सगळं, कारण त्याला पावभाजी खायची होती. मग मी सगळं पुढे घेतलं, मटारच्या शेंगा, बटाटे, फ्लावर, जेवढं सगळं मी आणलं होतं तेवढं सगळं मी घेतलं पुढे तयारी करण्यासाठी. मग त्याला म्हटलं तू पण मटारचे दाणे ते काढण्यास मदत कर. आणि मग त्याला मक्याचं कणीस पण खायचं होतं, मग ते भाजून खायचं होतं, मग त्याचे पण दाणे काढायची होती. मग त्याला म्हटलं ठीक आहे, मी दाणे काढते यातले, तू मग तोपर्यंत मटर सोलून दे, म्हणजे पावभाजी खायला उशीर नाही होणार. मग मी मक्याचं कणीस घेतलं आणि त्याचं बाहेरचं सगळं काढून मग त्याची दाणे अशी काढली. तर कणीस थोडंसं असं थोडं जास्तच हुरडा त्याचा झालेला, हुरडा म्हणजे हुरडा होऊन गेला होता. थोडं याच्या अगोदर खायला पाहिजे होतं, म्हणजे अजून छान टेस्टी लागतं. तर याच्या ना खूप खीर पण बनवली जाते. मी आधी याची गावाला असताना खीर बनवायची आणि धपाटेसुद्धा याचे मस्त बनतात. जेव्हा पावसाळ्यामध्ये येतात ना, ती सीजनेबल मका असते, तर त्याचे तर एवढे मस्त धिरडे लागतात ना, एक नंबर लागते. तर आर्यन पण आता इथं त्याचं काम करते, मी पण मक्याचे दाणे काढते आहे. आणि आद्या पण नंतर आली आणि आर्यनच्या शेजारी येऊन बसली. तर काहीतरी बाहेर गेली होती फिरायला, तर काही दुकानातून घेऊन आली आहे पॉकेटमध्ये.
आलू शेव काहीतरी आहे, खातीये. आर्यन म्हणतोय मला दे, तर देत नव्हती अगोदर, पण तशी जी शेअर करायला शिकली आहे. असं काही नाही आहे, पण कसं असतं ना <laughs> लहान मुलं खूप जिद्दी असतात, काही काही थोडंसंच देणार, त्याच्या हातात देणार नाही, असं त्यांचं दोघांचं चालू असतं. मक्याचे दाणेसुद्धा इथे काढून झाले आणि एक बीटरूट मी घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, याने कलर खूप छान येतो. मग सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित कापून झाल्या होत्या. त्यानंतर मस्त 2-3 पाण्याने छान धुवून घेतल्या मीठ टाकून आणि मग नंतर कुकरमध्ये टाकलं, पाहिजे तेवढं पाणी घेतलं, थोडीशी 1 पिंच हळद टाकली आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. आणि <clears throat> जेवढं भाज्यांना पाणी लागेल तेवढंच मी पाणी टाकलेलं आहे, कारण पाणी काही जास्त लागत नाही. मग फास्ट गॅस केला आणि गॅसवर कुकर झाकण लावून ठेवून दिलं. तर इथे मकाचे दाणेसुद्धा तव्यावरती मी भाजून घेते आहे. तर दाणेसुद्धा भाजून झाले. आर्यनला खूप आवडतात. त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकलं, थोडीशी हळदसुद्धा टाकली. भाज्यासुद्धा छान आपल्या स्मॅश करून झाल्या, मस्त शिजलेलं आहे. तर इथे मी ना 2-3 कांदे कापून घेतले, पावभाजी मसाला घेतला, हळद, लाल तिखट आणि ही लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि हे अमूल बटर आहे आणि हे शिजवलेलं पाणी. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया. आणि मी इथे ना कस्तुरी मेथीसुद्धा घेतलेली आहे. कस्तुरी मेथीने ना खूप छान टेस्ट येते कुठल्याही भाजीमध्ये, तिखट वरणामध्ये कस्तुरी मेथी मला लागतेच, आता खूप सवय झाली आहे. तर तेल तापलं की नाही आपण बघूया. तर तेल तापलेलं आहे, मी जिरं टाकून बघितलं तर तेल आपलं छान तापलं. आता याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. तर सगळ्यात प्रथम मी कांदा टाकलेला आहे. प्रत्येकजण याच पद्धतीने बनवतात, भरपूर पद्धती आहे. कुणी टोमॅटो बारीक कापूनसुद्धा टाकतात, कुणी कुणी टोमॅटोची प्युरी करून याच्यामध्ये टाकतात आणि त्या प्रकारे सुद्धा पावभाजी बनवता येते. पण मला ही अशा प्रकारे खूप आवडते, खूप टेस्टी होते. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता ते सुद्धा सांगा. आणि मग कांदा शिजण्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकलं आणि त्यानंतर मी आता ही लसूण पेस्ट आहे, अद्रक लसूण पेस्ट, ती थोडीशी टाकली आणि मस्त छान मिक्स केलं. त्यानंतर जे मसाले आपण घेतले होते, पावभाजी मसाला, एव्हरेस्टचं लाल तिखट, तर ते सुद्धा मी आता याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करते आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती कमीच ठेवायची आहे. तर इथे मी तेलसुद्धा 4 ते 5 पळी घातलं होतं, म्हणजे तेलसुद्धा जरा जास्तच लागतं, कारण मी ना जवळजवळ आम्ही 7 ते 8 लोकांचं म्हणजे होईल एवढी पावभाजी मी बनवते. मोठी कढई आहे ही आणि तुम्ही बघू शकता किती छान आपलं स्मॅश करून मी घेतलं होतं. जास्तही बारीक केलं नाही मी आणि जास्तही जाडसर ठेवलं नाही, कारण खाताना जेव्हा आपण बाईट करू ना तेव्हा व्यवस्थित बाईट करताना त्याची टेस्ट लागली पाहिजे. आणि <clears throat> आमच्या घरी सगळ्यांना अशीच पावभाजी आवडते. तर अशा प्रकारे मस्त कढईभर पावभाजी आपली आता मी फोडणीला घातलेली आहे. आणि इथे ना कस्तुरी मेथी टाकली आणि थोडीशी मी नंतर वरून बारीक कोथिंबीर जी आहे, कोथिंबीरमध्ये भरपूर कॅल्शियम असतो आणि मला तर खूप आवडते. ही आमच्या गावाकडचीच कोथिंबीर आहे, आम्ही गावाला गेलो होतो तेव्हाच आणली होती. तर तीसुद्धा कोथिंबीर मी आता इथे वरून टाकलेली आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मी लोच ठेवलेली आहे, कारण भाजी आपली उकळी उकळी येईल आणि वरती जाऊ नये याच्यासाठी. तर थोड्या वेळाने बघा तुम्ही भाजीचा जो कलर आहे, कलर किती छान कलर आलेला दिसतो आहे. आणि याच्यामध्ये ना वरून मी अमूल बटरसुद्धा टाकणार आहे. तुम्ही सर्व केल्यावर पण टाकू शकता, जसं की प्लेटमध्ये घेतली आणि तुम्ही जेव्हा सर्व करताय तेव्हा पण भाजीवर म्हणजे भाजी ताटामध्ये टाकल्यानंतर अमूल बटरचे पीस करून टाकू शकता. तर इथे मी ना मुलांना हे बटर लावून पाव ना खूप आवडतात गरम गरम. तर त्या गॅसवर भाजी होती आहे आणि आर्यनला वगैरे तर अजिबात दम नव्हता. आणि मग तेव्हा रोहित पण आले होते. रोहितला जायचं होतं अभ्यास करायला. रोहित म्हणजे माझा भाचा आहे, तर ते असेच आले होते. आणि वैष्णवीला पण बोलवले pavbhaji खायला. वैष्णवी पण माझी भाची आहे, तर ती पण येणार आहे थोड्या वेळाने. तर आता म्हटलं आर्यन आणि रोहितला पहिले देऊया. तर मी रोहितला आता रोहितसाठी पाव गरम करते आहे. तर मस्त पावभाजी घरच्या घरी ना व्यवस्थित पोटभर अशी खाल्ल्या जाते. बाहेर आपण जातो तेव्हा खूप अशी खावीशी वाटते आणि बाहेरची टेस्टसुद्धा खूप चांगली असते. पण काही वेळेस असं होतं हेल्दी ठिकाणचं खाल्लं तर चांगलं असतं आणि शिवाय सगळेच लोकं जाऊन नाही खाऊ शकत ना, असंही असतं. घरी बनवली तर सगळे आपल्या फॅमिलीतले लोकसुद्धा एन्जॉय करतात आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं की आपणसुद्धा काहीतरी मुलांना बनवून दिलेलं आहे, मुलं खुश झालेली आहे, तर याचाही आनंद होतो.
वरूनच फुटला ना.
आणि वरतूनच ना पण.
हे घ्या रोहित, रोहित,
आता तर बसवलं ना आपण ते मागं.
हा.
वरचं ते टेम्पर्ड ग्लास.
रोहित हे घ्या रोहित, टेस्ट करा.
एवढं कमी करा, भाजी कमी करा,
एवढं नाही आहे, एकच पाव दिला मी, दोन देत होते तरी. नाही बरोबर आहे, खा. ऐ
कमी करा लय.
कशी झाली आर्यन?
छान, एक नंबर.
खरंच
आता मी टेस्ट करतो भाजी, pavbhaji. हा.
टेस्ट करा.
हो.
मस्त लिंबू कांदा है ना.
हम्म.
आद्या पण खाते इथं, आद्या है ना.
आद्याचं रिएक्शन घे, आद्याचं रिएक्शन.
आद्या
आद्या छान छान
एक नंबर झाली भाजी, अप्रतिम भाजी झाली.
छान असं कर, छान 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 कर, छान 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 कर लवकर, छान छान.
कशी झाली आद्या भाजी? एवढं तिखट खाणार आहेस तू? थांब तिला पाव द्या थोडासा पाव. हे घे पाव घे थोडासा, तिला पण आवडती pavbhaji,
पावसोबत खा, घे पावसोबत खा खा.
सगळ्यांनाच आवडती.
तुम्ही.
गरमागरम पाव घ्या.
वाढूच राहिले एक एक हळूहळू.
वैष्णवी टेस्ट केली का?
हम्म.
नाही अजून.
आणि आद्या कुठे गेली? आद्या तू पण खाते? छान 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 छान.
आद्या pavbhaji कशी झाली? pavbhaji कशी झाली
तिखट लागतं तरी खाते ती.
सांग ना आद्या. आद्या pavbhaji कशी झाली? तू खाल्ली ना, कशी झाली pavbhaji? pavbhaji सांग.
आता वैष्णवी टेस्ट करते. कशी झाली वैष्णवी?
एक नंबर हॉटेल स्टाईल pavbhaji
हां, thank you.
मस्त झाली.
आता माझा टर्न आहे pavbhaji खायचा. दिसते का? आणि आता मी मस्त त्याच्यामध्ये लिंबू घेते आणि कांदा पण आहे, तर मस्त कांदा वगैरे टाकून त्या pavbhaji छान सगळ्यांनी टेस्ट केली आणि आता मीच राहिले होते. तर गरम गरम आता खाते. वैष्णवी हसते माझ्याकडे बघून. छान झाली हा, मस्त झाली. आणि खरं म्हणजे खूप दिवसानंतर ना pavbhaji बनवली मी, खूप दिवस झाले बनवायला. एकदा बनवली होती तेव्हा आपण वैष्णवीच आले होते ना,
हो हो,
टेस्ट केली होती ना तुम्ही?
वैष्णवी टेस्ट केली होती pavbhaji.
तर पाव पण एकदम सॉफ्ट आहे आणि भाजी मस्त स्पायसी बनवली मी आणि बीट टाकलं ना त्याच्यामुळे छान कलर आलाय.
मीठ टाकलंय
बीट
कळतच नाही.
मस्त आहे.
काही
या तुम्ही पण जेवायला. 2 वाजले सगळं आवरता आवरता. ऑफिसला जो टाइम होतो तोच टाइम झालाय, कधी 3-4 पण वाजतात.
कलर चेंजेस येलो नाही सांगू शकत.
आज घरी तरी 2 वाजले.
येलो तुझ्याकडे आहे असं दुसरं वाला.
आता 4ला किती मिनिट बाकी आहे आर्यन?
आता.